कमळी या मालिकेच्या जबरदस्त अशा भागात आपण पाहणार आहोत खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच धमाकेदार असा एपिसोड असणारे प्रेक्षकांनो, कारण चक्क इथे मात्र आता बापलेकीच्या नात्याची खूप मोठी सुरुवात आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि इथे बापलेकीच्या नात्याचं सत्य आता सगळ्यांच्या समोर येणार आहे. कारण कमळीचा ब्लड ग्रुप मात्र कोणाशी मॅच होत नव्हता आणि ते नर्सच्या एका चुकीमुळे आता चक्क या दोघं बापलेक असल्याचं सत्य सगळ्यांच्या समोर येणार आहे आणि इथे मात्र हे सत्य आता खूप हादरवून सोडणार असणार आहे. आता इकडे चक्क सरू सरूची कुठेतरी आता हॉस्पिटलमध्ये एंट्री होणार आहे, कारण ते ज्यावेळेस सरूजवळ आता इथे या कमळीचा फोटो पाहिला आहे ते म्हणजे इकडे या राधिकाने. आता ज्यावेळेस राधिकाने इकडे या सरूजवळ कमळीचा फोटो पाहिला आहे त्यावेळेस मात्र तिला तर धक्काच बसला आहे. ही तर आमची कमळी म्हणजे ते ऋषीसोबत वगैरे ती कॉलेजमध्ये असते, ते ऋषी त्यांचा प्रोफेसर आहे. सगळं ज्यावेळेस आता राधिकाला सांगितलं आहे ना, राधिकाने इकडे सरूला सांगितले आणि हिलाच हिलाच तर ब्लडची गरज होती ना. आता ज्यावेळेस हे सगळं सांगितलं आहे ना त्याच वेळेस मात्र या सरूच्या पायाखालची तर जमीनच सरकली प्रेक्षकांनो आणि तिला खूप मोठा धक्का बसला आहे. काय ही कमळी म्हणजे माझी कमळी. आणि आता असं म्हणल्याच्या नंतर राधिकाला खूप मोठा धस धक्का बसला आहे. काय म्हणजे तुमची कमळी, तुम्ही कमळीची आई आहात. आणि इथेच मात्र प्रेक्षकांनो आता होणार आहे खूप मोठ्या नात्यांचा उलगडा. आता पुढे सगळं कसं होणार आहे आणि त्यातच कामिनी, रागिणी आणि अनिका या तिघींना मात्र बसणार आहे जन्माचा धडा. आता जन्माची अद्दल घडणार आहे इथे यांना, कारण यांच्या बँक अकाउंट वगैरे सगळे बंद केलेले असतात, त्यामुळे यांना पैशांची एवढी टंचाई आली, अगदी रस्त्यावर येण्याची वेळ आली. आता प्रेक्षकांनो जेव्हा ह्या दोघांच्या नात्याचा उलगडा झाला आहे आणि चक्क या सरूचंही सत्य समोर आले त्याच वेळेस मालिकेमध्ये असा काय टर्न आणि ट्विस्ट येणार आहे ते आपण पुढे शेवटी पाहणारच आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. प्रेक्षकांनो इकडे मात्र आता ज्यावेळेस इकडे कमळीला ब्लडची गरज असते त्यावेळेस ऋषीने एवढी काय धावपळ केली आणि बिचारा ऋषी बिचारा ऋषीला मात्र एवढी भीती वाटते ना की खरंच कमळीला काही होणार तर नाही ना, आणि जर जर कमळीला काही झालं ना तर माझं काय होईल, मी तर तिच्याशिवाय जगू शकत नाही. इकडे निंगी आणि बंडे यांची हालत तर खूप प्रचंड खराब झाली प्रेक्षकांनो, कारण इकडे निंगी मात्र कमळीला अशा अवस्थेत बघू शकत नाही. इकडे कमळी बिचारी निपचित पडून राहिली, तिला काही शुद्ध नसते. पण फायनली आता ऋषीने एवढी सगळी धावपळ करून वगैरे झाल्याच्या नंतर मात्र शेवटी आता राजनकडून आता हा ब्लड ग्रुप असणारा ब्लड भेटतो, कारण हे सगळं सगळं मात्र खूपच एक अनोळखी असल्यासारखं झालं आहे आणि खूपच योगायोग असल्यासारखं, कारण असा ब्लड ग्रुप मात्र सापडता सो शोधत नव्हता, कितीही शोधला त्यांनी पण तरीही तरी इकडे मात्र कुठेही ब्लड ग्रुप सापडायला तयारच नव्हतं.
आता शेवटी राजन मात्र मदतीला धावून आलेला आहे, कारण राजनला समजतं आहे की कमळीचा ब्लड ग्रुप तो म्हणजे आपलाच आहे. आणि मग काय चक्क राजनने आता कमळीला ब्लड दिलेलं आहे. आणि खरंच इकडे राजनलाही तेवढाच आनंद झाला आहे की एवढं कमळी मात्र आपल्या घरासाठी एवढं सगळं करते, ती सतत कोणाचीही मदत करते आणि तिला तिला आपण ब्लड दिले, हे खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी. तर राजनलाही प्रचंड आनंद झाला आहे. आणि प्रेक्षकांना कुठेतरी राजनला मात्र सतत कमळीबद्दल एक वेगळेपणाच वाटतोय आणि कुठेतरी वाटतंय की खरंच म्हणजे खरंच तिचं आणि आपल्या आदल्या जन्मीचं नक्कीच काहीतरी नातं असावं. पण इथे मात्र आता त्यांच्या खऱ्या नात्यांची ओळख होणार आहे प्रेक्षकांनो. आता ज्यावेळेस इकडे नर्स मात्र इथं कमळीला ब्लड देत असते त्याच वेळेस कमळीला सांगू लागते हे सगळं फक्त या राजन सरांमुळे शक्य झाले, कारण त्यांनी ब्लड दिलं म्हणून आज तुम्ही जिवंत आहेत. त्यावेळेस मात्र कुठेतरी आता मालिकेमध्ये एक धक्कादायक वळण येणार आहे प्रेक्षकांनो. इथं आता सगळे सगळेजण एवढे काही टेन्शनमध्ये होते, पण आता ह्या राजनने ब्लड दिल्यामुळे सगळे आता कुठेतरी थोडंसं हायसं वाटतंय सगळ्यांना आणि कुठेतरी जीवात जीव आलेला आहे. इकडे मात्र अनिका आणि हिच्या ग्रॅनी आजीचं आणि तिच्या ह्या आईचं एक वेगळंच काहीतरी चाललेलं आहे. यांची एवढं काय घरी डान्स वगैरे जल्लोष चालला आहे ते म्हणजे कमळीचं मरणाचं सेलिब्रेशन चाललं आहे ह्यांचं. पण इकडे कमळीला मात्र खूप सारं दीर्घायुष्य देवाने दिलेलं आहे, कारण यांनी कितीही प्रयत्न केले, किती काही केलं ना तरी कमळीला काहीच होत नाही. सतत सगळ्या संकटांचा सामना करत पुन्हा एकदा नव्याने उभी राहते ती. आणि यावेळेसही अगदी असंच होणार आहे प्रेक्षकांना, कारण इकडे ह्या कामिनीचा डाव मात्र असा काय होता ते म्हणजे या कमळीच्या जीवावरच बेतला असता. पण थोडक्यात कुठेतरी हा राजन मदतीला धावून आला म्हणून थोडक्यात कमळीचा जीव मात्र वाचलेला आहे. आता इकडे ही अनिका, रागिणी आणि कामिनी म्हणू लागतात, काय ग ग्रॅनी आजी म्हणजे खरंच ती कमळी आज जाणार आहे न नक्की. पण इथे मात्र इकडे ही कामिनी म्हणू लागते, हो अनु बेबी अगं खरंच ती कमळी टमळी आता या उद्या या जगामध्ये नसणार आहे, त्यामुळे आज आजचा तिचा शेवटचा दिवस असणार आहे. तो आपलं असंच असतं गं, कामिनीचा डाव म्हणजे वर्मावर घाव. आता हा नेहमीचा डायलॉग मात्र ही कामिनी म्हणू लागते. रागिणी म्हणत असते, मॉम म्हणजे आई हे सगळं ठीक आहे गं, पण त्यामध्ये कुणाचं आपल्याला असं नाव वगैरे तर येणार नाही ना, म्हणजे तू जे केलं आहेस ते कुठे दिसणार तर नाही ना सी सी टी व्ही वगैरे. इथे मात्र रागिणीला समजू लागते, काय गं म्हणजे तिथे सी सी टी व्ही असणार आहेत का, नव्हते गं सी सी टी व्ही वगैरे, आणि कुठेही मी दिसणार नाही याची काळजी घेतली. पण प्रेक्षकांनो हे लवकरच आता कुठेतरी तर शोधून काढणारच आहेत, पण सध्या तरी कमळीची गडबड घाई चाललेली, कारण कमळीला इकडे या कामिनीने चक्क धमकी दिली होती की नक्की तुझं पुढे काय करते ना तू बघच फक्त. आणि मग कमळी नीट झाल्याच्या नंतर चांगलीच्या कामिनीला धडा शिकवणार तर आहेच. इकडे मात्र चक्क आता कामिनी आणि का आणि ही रागिणी या तिघी एवढ्या एन्जॉय करतायत ना. इकडे मात्र आता शेवटी शेवटी ह्या खायलाही काय काय ऑर्डर करतात, पण यांना द्यायला मात्र एकही पैसा नसतो जवळ, कसे बसे तेवढे तर पैसे दिलेत. पण इकडे मात्र कामिनी म्हणू लागते की काय गं म्हणजे बघितलंयस ना, आपलं एकीचं नाही तिघींचेही अकाउंट्स चालत नाहीत, म्हणजे नक्कीच वरून त्यांनी काहीतरी प्रॉब्लेम केलेला असणार आहे. आता रागिणीला आणि अनिकालाही कुठेतरी तसंच वाटतं की खरंच म्हणजे नक्की हे कोणी केलं असावं, म्हणजे सगळं सगळं करणारे राजन आणि ती म्हातारी. आता कुठेतरी इकडे अनिकाला तर प्रचंड राग आलाय, म्हणत असते काय म्हणजे डॅडाने हे सगळे अकाउंट्स बंद केलेत का? ते मात्र कामिनी शांत बसवते, म्हणत असते अनुबेबी शांत हो, आपण लवकरच यावरती काहीतरी मार्ग काढूयात. दुसरीकडे मात्र प्रेक्षकांनो आता ज्यावेळेस राधिकाने आता ह्या कमळीचा फोटो बघितला होता ते म्हणजे सरूकडे, त्याच वेळेस मात्र सरू आणि ही कमळी या दोघींच्या नात्याचा उलगडा झाला आहे. आणि आता मात्र इकडे राधिका एकदम अशी मोठ्याने ओरडते म्हणत असते कमळी म्हणजे हीच ती कमळी ना, आणि जी कमळी जिचा ॲक्सिडेंट झाला, जिला ब्ल ब्लडची गरज आहे तीच ही कमळी, म्हणजे तिचाच ॲक्सिडेंट झाला. आता मात्र ही प्रचंड सरू रडायला लागते, तिला समजत नाही काय करू काय नाही. कुठेतरी राधिका तिला समजावते, म्हणत असते म्हणजे कमळी तुमची मुलगी आहे कमळी. आता मात्र सरू म्हणत असते हो हीच माझी मुलगी, माझी कमळी. आता मात्र चक्क चक्क राधिका म्हणत असते तुम्ही प्लीज शांत व्हा, आपण हॉस्पिटलला जाऊयात, पण तिथे तिथे सगळे सध्या तिची काळजी घेत आहेत. आता हे सगळं म्हणल्याच्या नंतर सरू काही शांत बसत नाही, म्हणत असते नाही काही जरी झालं ना मला आत्ताच्या आत्ता माझ्या कमळीकडे जायचे. आणि प्रेक्षकांनो इथे मात्र चक्क आता ही सरू कमळीकडे येणार आहे आणि त्याच वेळेस खूप भयानक अशा सत्यांचे इथे उलगडे होणार आहेत प्रेक्षकांनो. मालिका सध्या खूप इंटरेस्टिंग अशा ट्रॅकवरती चाललेली, कारण ज्यावेळेस ज्यावेळेस सरू मात्र इकडे कमळीकडे आलेली असणार आहे त्यावेळेस तिथे चक्क राजनही आहे. आणि ज्यावेळेस आता राजन, कमळी आणि सरू समोरासमोर येणार आहे त्याच वेळेस त्रिकोणी कुटुंब एकत्र होत आता मालिकेमध्ये येणारे खूप छान अशी रंगत. आता ज्यावेळेस सरू इकडे कमळीला पाहायला आलेली आणि राजनने पाहिले त्यावेळेस आता नक्की राजन असा काय मोठा निर्णय घेणार आहे. आणि त्यावेळेस मात्र चक्क राजनला समजले की आपला ब्लड ग्रुप मॅच होण्याचं एकमेव कारण म्हणजे हेच आहे, ते म्हणजे नक्की नक्की इकडे आपण तिचे वडील आहोत ना, म्हणूनच हे सगळं मोठा एक धमाका झाला आहे, एक प्रकारचं सुख माझ्या पदरात पडले. जी गोष्ट मी इतक्या दिवस शोधत होतो ती आज एवढ्या सहज शक्य होऊन मला सापडलेली. त्यामुळे खरंच राजन मात्र हात जोडून देवाचे आभार मानू लागतो. पण आता नक्की तो सरूशी काय बोलणार आहे, नक्की कशा प्रकारे ह्या दोघींना घरी जा घेऊन जाण्याचं ठरवणार का, नक्की काय होणार, हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे प्रेक्षकांनो. ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तरी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला येतील.